डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेबद्दल निषेधार्ह वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत केले. त्यानंतर देशभर याविरुद्ध विरोधी पक्ष व आंबेडकरी अनुयायांनी रान उठवत अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी करत आंदोलने केली. रोह्यातही वंचित बहुजन आघाडी व सर्व आंबेडकरवादी विचार संघटना व नागरिकांनी शहर सभागृह ते तहसीलदार कार्यालय असा मोर्चा शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी काढला होता. रोहा नगर परिषदेच्या ज्येष्ठ नागरिक सभागृह येथून सुरू झालेला मोर्चा वीर सावरकर मार्ग, राम मारुती चौक, बाजारपेठ, तीनबत्ती नाका, फिरोज टॉकीज मार्गे तहसील कार्यालयाकडे गेला. या मोर्चाची सुरुवात बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करत झाली. त्याचसोबत अमित शहा यांचा निषेध करणाऱ्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. मोर्चात सहभागी पुरुष, महिला आंबेडकर अनुयायी यांनी हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो व त्यांचा जय जयकार करणारे घोषवाक्य असलेले फलक घेतले होते. रोहा तहसील कार्यालय येथे मोर्चा पोहोचला असता तहसीलदार डॉक्टर किशोर देशमुख मोर्चाला सामोरे गेले. यावेळी त्यांनी मोर्चेकऱ्यांच्या तीव्र भावना जाणून घेतल्या. त्यानंतर आंदोलकांनी दिलेले निवेदन स्वीकारले. हा मोर्चा शांततामय वातावरणात पार पडावा यासाठी पोलीस निरीक्षक देविदास मुपडे मोर्चा मार्गावरील बंदोबस्तावर लक्ष ठेवून होते. जनोदयकरिता अमोल पेणकर, रोहे.